Samachar Ab Tak, सत्य का साथ।
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हनुमान जयंती निमित्त टेकडी रोडवरील हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय. यावेळी त्यांनी बजरंगबली बुद्धी आणि शक्ती देतात, त्यांना बुद्धी मागितली आहे. देशावर जे काही संकट येतात ते दूर करण्यासाठी आणि आमच्यासाठी बुद्धी आणि आमच्या विरोधकांसाठी सुबुद्धी मागितली आहे. तसंच त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका देखील केली आहे.
नागपुरातल्या अतिशय प्रसिद्ध असलेल्या या टेकडी लाईनच्या हनुमान मंदिरामध्ये मी दर्शन घेतलेलं आहे आणि बजरंगबली बुद्धीही देतात आणि शक्तीही देतात, त्यामुळे त्यांना शक्ती मागितली आहे. जे काही आपल्या राज्यावर आणि देशावर संकट येतात ते दूर करण्याकरता आणि त्यांना बुद्धी मागितली आहे आमच्याही करता आणि सुबुद्धी मागितली आमच्या विरोधकांकरता. ये सारे के सारे निराश लोग हैं और इनको हार की हताशा ने गाली गलौज पर उतारा है. और आप सभी जानते हैं, जब जब मोदी जी को गाली पड़ती है तब तक विजय बड़ी होती है. तो ये जितनी गाली देंगे लोग उतना ज़्यादा मोदी जी को प्यार करेंगे. असं आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये एक केलेलं काम दाखवा. एक अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं एक काम दाखवा. जवळपास पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे होती, मुंबईत केलेलं एक काम दाखवा. तोंडाच्या वाफा दवडण्याशिवाय यांना काही येत नाही. यांचे भाषणही ठरलेले आहेत. मी तर उद्धव ठाकरेंचं भाषण हे जसं जसं तुम्हाला म्हणून दाखवू शकतो.